नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण मस्त तिखट चमचमीत अशी surnachi कापं बघणार आहोत. हे बघा, मी इकडे kap करून ठेवलेले आहेत आणि हे बघा, हे सुरण आहे आणि ह्याचा हा वाला पोर्शन काढून मी kap करून घेतलेली आहेत. तर आपल्याला लागणारं साहित्य काय काय ते मी तुम्हाला सांगते. तर surnachi कापं आहेत त्यामुळे आपण असे सुरण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे मिरची पूड, हळद, मीठ, थोडीशी धण्या जिऱ्याची पूड लागणार आहे. तसंच आपल्याला लागणार आहे कोकमाचं आगळ, नसेल तर तिकडे तुम्ही चिंचेचा कोळ वापरू शकता. तसंच थोडंसं कोकम लागणार आहे आणि आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची ही पेस्ट आहे, म्हणजे ग्रीन पेस्ट. जर तुम्ही लसूण खात नसाल तर इकडे तुम्ही स्किप करू शकता. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे आणि तळण्यासाठी तेल. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही एका भांड्यात पॅनमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तसंच त्याच्यामध्ये हे कोकम टाकायचं आहे आणि एक थोडंसं मीठ घालून आपल्याला ह्याला पहिल्यांदा उकळी काढायची आहे. सुरण हे थोडंसं खाजरं असतं, म्हणजे तुम्ही जर विदाऊट कोकम किंवा कुठलाही आंबट पदार्थ न लावता जर ते फ्राय कराल तर ते थोडं घशाला खवखवू शकतं. त्यामुळे तुम्ही चिंचेचा कोळ, लिंबू किंवा कोकमाचा वापर नक्की करा. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण आता काय करूया, ह्याच्यात ही कापं आपण ॲड करूया सुरण, आणि ह्याला एक चाळीस ते पन्नास टक्के ह्याला शिजवून घेणार आहोत. पूर्ण कुक करायचं नाही आहे. आपलं सुरण शिजतं आहे तोपर्यंत आपण काय करूया, ह्याला जो वर लावायचा मसाला आहे सुरणाला तर तो आपण बनवून घेऊया. तर सगळ्यात प्रथम मी ह्याच्यात आगळ टाकते. तुम्ही चिंचेचा कोळ वापरू शकता. ग्रीन पेस्ट आहे. तसंच आपल्याला मिरची पूड, धण्या जिऱ्याची पूड, मीठ आणि हळद टाकायचं आहे. तर सगळ्यात प्रथम मी टाकून घेणार आहे मिरची पूड. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. थोडीशी हळद, ही धण्या जिऱ्याची मिक्सवाली पूड आहे ही थोडी टाकून घेऊया. आणि आधी पण आपण मीठ टाकलेलं आहे, आता सुरण शिजताना तर आपण थोडंसं बेताचा याच्यात टाकणार आहोत. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तसंच आपल्याला वर म्हणजे कापांना वर लावायला लागणार आहे तांदळाची पिठी आणि थोडासा रवा. तर पाच मिनटं आपण झाकण लावून ह्याला शिजवून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याला आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर सुरण आपले थंड झालेले आहेत. आता आपण केलेला मसाला ह्याला लावून घेऊया. तर इकडे कापांना आपला मसाला हा लावून झालेला आहे. आता आपण काय करणार, ह्याला रवा आणि तांदळाच्या पिठीमध्ये घोळवून शॅलो फ्राय करून घेणार. गॅसवर पॅन हा ठेवलेला आहे. आपण शॅलो फ्राय करत आहोत त्यामुळे जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. हे बघा, थोडंसंच तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे आहे तांदळाची पिठी आणि रवा, ह्याला आपण नीट मिक्स करूया. आता एक एक काप आपण ह्याच्यात बुडवूया आणि फ्राय करून घेऊया. आता आपण चेक करूया ह्याला, बघा असं टर्न करून घेऊया. हे बघा, परफेक्ट असे झालेले आहे. जास्त वेळ लागणार नाही कारण आपण ऑलरेडी आधी थोडं शिजवून देखील घेतलेलं आहे. आता दोन्ही साईडने आपले छान असे फ्राय झालेले आहेत. हे बघा, तर आता आपण एक एक हे काप काढून घेऊया. हे बघा, आता राहिलेले देखील आपण असेच फ्राय करून घेणार आहोत. तर इकडून आपली दोन्ही साईडने कापं ही देखील फ्राय करून झालेली आहेत. आपण ह्याला काढून घेऊया प्लेटमध्ये आणि गॅसची फ्लेम बंद करूया. चला तर मग इकडे आपली मस्त तिखट चमचमीत अशी surnachi कापं ही तयार झालेली आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्स बरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.